नमस्कार, मी प्रतिभा जाधव, तुमचं स्वागत आहे आमच्या All in One चॅनलवर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक सणावर आधारित ओव्या आहेत आणि माझ्या आईकडे ओव्यांचं असं मोठं भांडार आहे. काल मी तिला फोन केला तेव्हा तिला म्हटलं की त्या नवरात्रीच्या साड्यांवरच्या ओव्या जरा म्हण ना, ऐकायला खूप छान वाटतात. आणि ऐकता ऐकता हरवूनच गेले. मग वाटलं माझ्या आईचं हे ओव्यांचं भांडार तुमच्यासाठीही घेऊन यावं. आईसारखे काही मला जमल्या नाहीत, पण तरीही चला आपण पाहूयात नवरात्रीच्या साड्यांवरच्या ओव्या.
उघडली पेटी नवरात्रीचे नऊ रंग, रेशमाच्या साड्या पाहण्यात मन झाले दंग, मन झाले दंग. आली नवरात्र बाई मी घट बसविते, जरीच्या ग साड्या भरजरी मी नेसते, भरजरी मी नेसते. पैठणीचा पदर त्यात जरतारी मोर, आले सणवार साड्या निघती बाहेर, निघती बाहेर. नेसले ग साडी हिला किनार जरीची, पदर चंदेरी उब भेटली आईची, भेटली आईची. बनारसी बुट्टी सात पिढ्यांचे रतन, सांगते सुनबाई कर याचे तू जतन, याचे तू जतन. नऊ साड्यांमध्ये एक महाराणी पैठणी, पैठणी नेसुनी घालते मोत्याची नथनी, मोत्याची नथनी. सासू आत्याबाई तुमच्या सोनियाच्या सरी, तुमच्या सरीवरी लेकी सुना हाक करी, लेकी सुना हाक करी. पिवळ्या रंगाने सुरुवात झाली नवरात्रीची, आजीची आठवण घडी मोडते नऊवारीची, घडी मोडते नऊवारीची. पेशवाई साडी मी ग काढते दमाने, माझे ग कारभारी हौस पुरविते प्रेमाने, पुरविते प्रेमाने. हदग्याचा पाऊस पाऊस पडला अश्विनाला, हिरवा ग चुडा भरू माझ्या लक्ष्मीला, माझ्या लक्ष्मीला. दसऱ्याच्या दिवशी साऱ्या शेजारनी नटल्या, माहेरच्या मनी साऱ्या आठवणी दाटल्या, साऱ्या आठवणी दाटल्या.
मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझा एक छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर साडींचं वेड असलेल्या मैत्रिणींना जरूर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.